विश्वात्मा सोशल असोसिएशन विटा आणि इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने बॅटरीवरती चालणारा मोफत इलेक्ट्रॉनिक प्रोस्थेटिक हँड्स कॅम्प दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी, वेळ सकाळी दहा ते दुपारी एक पर्यंत. स्थळ केमिस्ट भवन, आदर्श कॉलेजच्या पाठीमागे, मायणी रोड, विटा. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी तेहतीस सहासष्ट सत्तावीस. कृपया कॅम्पसाठी येताना आधार कार्ड प्रत घेऊन येणे बंधनकारक आहे. सबस्क्राईब करा आणि पाहत राहा विटा क्रांती न्यूज. वेताळ गुरुदेवांचे पुजारी हटवण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. विजापूर ते गुहागर राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या रेवणगाव, तालुका खानापूर येथील ग्रामदैवत तीर्थक्षेत्र श्री वेताळ गुरुदेवाची पूजा करणारे पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके यांच्यासह त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी मंदिरात मनमानी सुरू केली असून मंदिर आवारात साळुंके कुटुंबाने अनधिकृत बांधलेली नातेवाईकांची समाधी तात्काळ काढावी, यासह पुजारी साळुंके यांना तेथून हटवण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. याबाबत विटा येथे रेवणगावच्या ग्रामस्थांनी पत्रकार बैठक घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास तात्या मुळीक यांनी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वेताळ गुरुदेवाचे पुजारी साळुंके हे देवाची सेवा आठवड्यातून एक किंवा दोनच दिवस करतात. पवित्र मंदिराच्या आवारात पुजाऱ्याने त्यांच्या नातेवाईकांच्या अस्थी असलेली समाधी बांधून त्यावर शंकराचे पिंड ठेवून दर्शनासाठी भाविकांची दिशाभूल केली आहे. तसेच मंदिर परिसरात लावलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची छेडछाड केली जात आहे. यामुळे त्यांची मंदिर परिसरातून हकालपट्टी करण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला असल्याचे सांगितले. यावेळी हिंदू राष्ट्र समितीचे प्रदेश संयोजक सुखदेव ऐवळे म्हणाले, विष्णू साळुंके हे श्री वेताळ गुरुदेवाचे स्वयंघोषित पुजारी आहेत. ग्रामस्थांसह भाविकांना दमदाटी करणे, भाविकांशी अरेरावीची भाषा करून देवस्थान हे खाजगी मालमत्ता असल्यासारखे वागत आहेत. मंदिरात तयार केलेले नातेवाईकांचे थडगे तात्काळ काढले पाहिजे. तसेच ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार साळुंके कुटुंबियांवर केलेली प्रतिबंधात्मक कारवाई ही जुजबी केली असून त्यांचा जामीन बॉन्ड रद्द केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ही मागणी तातडीने पूर्ण न केल्यास आम्ही वरिष्ठ पातळीवर तक्रार करणार आहे. यावेळी उपसरपंच तुकाराम मुळीक, शशिकांत मुळीक, शरद मुळीक, नामदेव मुळीक यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दरम्यान रेवणगाव, धोंडगेवाडी, जखिणवाडी या गावातील ग्रामस्थांनी पोलिसात दिलेल्या तक्रारी अर्जानुसार पोलिसांनी पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके, धनाजी विष्णू साळुंके, शिवाजी दत्तू मुळीक, सुदाम दत्तू मुळीक, मधुकर मुरलीधर मुळीक सर्व राहणार रेवणगाव यांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.
आहे, नाहीतर तुमच्या देव कोपल.
आणि ह्यो देव नाही, ती जमीन फॉरेस्टमध्ये असल्यामुळं देव हे मूळचा मालकी हक्काचा आहे आणि पुढची जागा आहे.
तुमची देवस्थानची समिती बी आहे नाही ट्रस्ट बिस्ट काय? हां. मालकी हक्काचा.
मालकी हक्कात देव देव हे बसलेला बाउंड्रीमध्ये.
मूर्ती आहे ना, मूर्ती ती यांच्या वैयक्तिक जागेत आहे आणि पुढचा मंडप
ती बाउंड्री त्यामुळे यांच्या आधीच.
ही इमारत बांधले कोणी?
आहे तो वन विभागात आहे.
हा,
इमारत बांधले कोणी?
काय ते वेताळगुरू देवस्थानपाशी पुजाऱ्या आहे. तीन वर्ष झालं पुजाऱ्याचं वडील वारल्यापासून यानं तिथं शांतताच ठेवली नाही देवापाशी. येणाऱ्या भक्ताला पाया पडायचं असलं तर ह्याचं भारूड चालू असते, दुसरंच पडूनच देत नाही. आणि तिथं आता ती शंकराची पिंड ठेवणं ती चुकीचंच केलं आहे धर्माला. आणि ती पिंड तर काढलीच पाहिजे किंवा ती थडगं तर काढलं पाहिजे, काढायचंच लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि पुजाऱ्यानं जसा त्यांचं वडील वागत होतं तसं तो वागत नाही, सगळं उलटं चाललं. त्याला म्हटलं शांतता पाळ पाळणार नाही, मग तो पुजारीच आपणाला नको आहे तिथे देवापाशी.
थोडक्यात पुजारी नाही.
हां
सगळ्या भक्तांची ही मागणी आहे,
हां, भक्तांची सर्वांची मागणी आहे.
होय, सगळ्या ग्रामस्थांचे.
ग्रामस्थांची पण हीच मागणी आहे.
होय, तीन गावचे.
बरं.